जालना शहरामध्ये पहिल्यांदाच बागेश्वर धाम सेवा समितीतर्फे शिवकालीन युद्धकला शिबिर संपन्न. जालना शहरामध्ये बागेश्वर धाम सेवा समितीच्या वतीने दिनांक पंधरा एप्रिल ते एक मे पर्यंत शिवकालीन युद्ध मैदानी खेळाचे शिबिर ज्वाला रेसिडेन्सी येथे आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर जालना शहरातील महिलांसाठी ठेवण्यात आले होते. यात जालना शहरातील एकूण दोनशे पन्नास मुली व महिलांनी सहभाग नोंदवला होता. या शिबिरात लाठी, काठी, ढाल, तलवार व दांडपट्ट्याचे प्रशिक्षण देण्यात आले होते. प्रशिक्षण सुरू असतानाच नाशिक शहरामध्ये दांडपट्ट्या नॅशनल स्पोर्ट चॅम्पियनशिपचे तीस एप्रिल रोजी असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळाल्यानंतर नाशिक येथे संपर्क करून आमचे विद्यार्थी पण आपल्या या चॅम्पियनशिपमध्ये सहभागी होतील असे सांगून नाव नोंदणी केली. दोनशे पन्नास विद्यार्थ्यांपैकी तीन महिला व चार मुलींची निवड करण्यात आलेली होती. तसेच पंधरा एप्रिल युद्धकला प्रशिक्षण शिबिरात देखील दोनशे पन्नास प्रशिक्षणाचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. या सर्व खेळाडूंकडून जगदीश गोड, संदीप लाई यांचे प्रशिक्षण लाभले व किशोर माधवले, डॉक्टर चेतन गौड आदींचे परिश्रम लाभले.
एका हातामध्ये तलवार आणि एका हातामध्ये ढाल, जणू काय झाशीची राणी इथं उतरली की काय, असं सुंदर सादरीकरण. सगळ्यांचं वय पाहायचं आहे. सगळ्या गृहिणी आहेत पण सपासप तलवार चालवत आहेत. नेहमी हातामध्ये.